नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत. तर तुमच्याही घरामध्ये गवारीच्या शेंगा खायला कंटाळा केला जातो का? तर म्हणूनच आज मी इथे कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमी मसाला वापरून परंतु चविष्ट अशी होणारी ही गवारची रस्सा भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. इथे मी 250 ग्रॅम गवार घेतलेली आहे. तर ही गवार आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि बारीक कट करून घ्यायची आहे. तर मी गवारला चांगलं असं बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही लहान मोठा आकार या गवारचा करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी शेंगा कट करून घेतलेल्या आहेत, थोड्या लांबच ठेवलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला शेंगा कट करून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि आपल्याला गवार 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची आहे. याच्यामध्ये जिरे, हळद, लसण असं काहीच घालायची आपल्याला गरज नाही आहे. आपल्याला थोडंसं याला 2 ते 3 मिनटासाठी परतून घ्यायचं आहे या भाजीला. आणि इथे आपण थोडंसं यामध्ये मीठ घालणार आहोत, जेणेकरून आपली गवार लवकर परतल्या जाईल. त्यासाठी आपण ही डायरेक्ट भाजीमध्ये सुद्धा तुम्ही शिजवू शकता, पण त्यामध्ये शिजण्यासाठी वेळ लागतो. जर आपण अशा पद्धतीने आधीच जर परतवून घेतली किंवा तुम्ही थोडंसं वाफवून घेतली किंवा शिजवून घेतली तर भाजी खूप छान लागते. तर आपल्याला बस एवढी शिजवायची आहे. आपण आता साईडला ठेवणार आहोत. तर इथे मी आता तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं अद्रक आणि लसूण घालायचं आहे आणि आपल्याला हे तेल घालून चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा चांगला असा परतला जातो. तर कमी गॅसवरती आपल्याला कांद्याला परतवून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती आपल्याला कांद्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा खूप छान असा परतला जातो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांद्याला गॅसवरती उभं असं भाजून पण घेऊ शकतात, पण मी इथे बारीक असा कट करून घेतलेला आहे कांदा आणि तो तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. हे बघा, आता कांदा आपला परतलेला आहे. आता इथे मी बारीक कट केलेलं खोबरं घातलेलं आहे. तर मी इथे सुकं खोबरं घातलेलं आहे बारीक कट करून. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला खिसणीने खिसून बारीक तसं पण इथे तुम्ही ॲड करू शकता आणि तशी पण भाजी खूप छान लागते. तर आपण पातळ असं खोबरं बारीक कट केल्यामुळं ते लवकर असं परतलं जातं या कांद्यासोबत, त्यामुळे मी असं इथे कट करून घेतलेलं आहे.
तर आता आपण इथे थोडे धने घातलेले आहेत. तर धने मी इथे 1 चमचा धने घेतलेले आहेत. तर तुम्हाला धने नसतील घालायचे किंवा तुमच्याकडे नसतील तर अशा वेळेला आपण इथे आपल्याकडे धनापूड जर असेल तर मसाल्यामध्ये भाजी बनवताना आपण ती पण इथे घालू शकतो, तरी देखील चालेल. तर इथे धने घातल्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे धने आवर्जून घाला. धने चांगले असे भाजून घ्यायचे आहेत पूर्ण मसाल्यामध्ये. आता आपण इथे थोडेसे तीळ घालणार आहोत. सगळ्यात शेवटी तीळ घालायचे आहेत. जर आपण सुरुवातीलाच तीळ घातले असते तर तीळ लवकर भाजले जातात आणि ते अंगावर पण उडतात. तीळ लवकर भाजले जातात, त्याच्यामुळे ते सगळ्यात शेवटी घालायचे. आता हे सर्व मसाला आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे आणि त्याच तव्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीरी पूर्ण तव्याला पुसून घ्यायची आहे, कारण तव्याला आपण आत्ताच मसाला भाजलेला आहे तर त्याच्यावरती तेल असतं, तर आपलं तेल पण पूर्ण कोथिंबीरला लागेल आणि कोथिंबीरी पण चांगली अशी मस्त परतून निघेल त्याच्यामध्ये आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता आपण हे वाटून घेणार आहोत. हे पहा, बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. थोडी हळद घातलेली आहे आणि लाल तिखट घालायचं आहे. तर मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता जी आपण ग्रेव्ही वाटली होती मसाल्यांची, कांद्याची पेस्ट, आता ती घालायची आहे. कमी गॅसवरती मसाले आपल्याला चांगले असे परतून घ्यायचे आहे. मसाला जेवढा छान आपण परतवतो तितकी भाजीला टेस्ट चांगली येते, त्यामुळे कमी गॅसवरती मसाला चांगला असा हा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर 5 ते 6 मिनटं लागतात कमी गॅसवरती, पण चांगल्या पद्धतीने आपल्याला हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता मी इथे थोडासा गरम मसाला घातलेला आहे, 1 चमचा, तो परतून घ्यायचा आहे. आणि ज्या आपण आता शेंगा परतवून घेतल्या होत्या किंवा तुम्हाला जर उकडून घ्यायच्या असतील तर तसंसुद्धा चालेल, त्या प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. शेंगा घातल्यानंतर इथे 2 ते 3 मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता आपण इथे पाणी घालणार आहोत. मी इथे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर पाणी घालताना कधी पण गरम किंवा कोमट पाण्याचाच वापर करायचा, त्यामुळे भाजीला चव चांगली येते. आता पाणी घातल्यानंतर परत एकदा याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरती छान अशी याला आपण एक उकळी काढून घेणार आहोत. हे पहा, आत्ताच याला उकळी पण येऊ लागली आहे आणि भाजीला रंग पण खूप छान आलेला आहे. आणि घट्ट पातळ तुम्हाला कशी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण करू शकतात. तर इथे मी आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे.
मीठ घातल्यानंतर पण परत एकदा याला चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळेत, कमी साहित्यात आणि झटपट अशी होणारी गवारची भाजी आहे. तर आता आपण याला 2 ते 3 मिनटं झाकून ठेवणार आहोत. छान अशी 2 मिनटामध्ये मस्त अशी उकळी येते. हे पहा, तयार झालेली आहे आपली गवारीची भाजी. आता वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर ही भाजी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी अशी भाजी आहे. ज्यांना आवडत नसेल ते सुद्धा ही भाजी आवडीने खातील. जर तुम्ही या पद्धतीने जर बनवली तर मी खात्रीने सांगते की ही भाजी सर्वांना खूप आवडेल. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.